Pune लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे 25 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Ajit pawar हे यावेळी उपस्थित राहतील. महायुतीची पुण्यामध्ये 25 तारखेला नदीपात्रामध्ये सभा होती आहे. तर 25 तारखेला महायुतीची पुण्यामध्ये सभा होती आहे. पुण्यामधनं मुरलीधर मोहोळ हे लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत आणि मुरलीधर मोहोळ हे 25 तारखेला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit pawar हे यावेळी एकत्रितपणे सभा घेणार आहेत. त्यामुळे महायुतीची एकत्रितपणे पुण्यामध्ये होत असलेली ही 25 तारखेची सभा. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स देतात ज्ञानेश्वर आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महायुती एकत्रितपणे 25 तारखेला शक्तीप्रदर्शन करते आहे.
तारखेला महायुतीचं पुण्यात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख ठरलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Ajit pawar हे या अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं उपस्थित असतील. सभेला देखील त्यांची उपस्थिती असेल. मुरलीधर मोहोळ यांचे विरोधक रवींद्र धंगेकर काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांचा अर्ज दाखल केला आहे. त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आणि आता 25 तारखेला पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ जेव्हा शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करतील तेव्हा कशा पद्धतीने त्यांना प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद या माहितीसाठी ज्ञानेश्वर.